नमस्कार मित्रांनो, संगीता किचनमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. आज आपण राजगिरा भाजी बनवणार आहे. राजगिरा भाजी आपल्या शरीराला चांगली असते. राजगिरा भाजी बनवण्यासाठी लागणारे सामग्री: राजगिरा भाजी एक पेंडी धुवून कापून घेतलेली आहे. एक गड्डा लसूण आहे, त्याला चेचायचं. हिरव्या मिरच्या 5 आहेत, हे बारीक कापून घ्यायच्या. 2 चम्मच तेल, स्वाद अनुसार नमक. कढई गरम झालेले आहे, तेल घ्या टाकून. त्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या टाका. हिरव्या मिरच्या हलवून घ्या. हिरवी मिरची भाजल्यानंतर लसूण टाकायचं. लसूण टाकतोय. लसूण आणि हिरवी मिरची दोन्ही एकत्र करून भाजून घ्या. थोडासा कलर बदलल्यावर लसूण हिरवी मिरची भाजलेलं आहे, त्याच्यामध्ये आता भाजी टाकायची. भाजी टाकल्यावर झालं, आता हलवून सगळं वरती घ्यायचं. सगळीकडे हिरवी मिरची, लसूण, तेल एकत्र झालं पाहिजे भाजीला. आता हे तेल, हिरवी मिरची, लसूण एकत्र झालेलं आहे. त्याच्यामध्ये आता स्वाद अनुसार नमक टाकून घ्यायचा. त्याला हलवायचं. त्याच्यात मीठ टाकल्यानंतर हलकंसं पाणी सुटतंय, अजून भाजी कमी होत्या. त्याच्यामध्ये आता झाकण लावून घ्या 2 मिनिटासाठी. गॅस बारीकच ठेवा, फुल ठेवू नका, करपतंय. आणि आता झाकण लावून घ्या 5 मिनिटासाठी. आता 5 मिनिटं झालेले आहे, पाणी सुटलेलं आहे. हलवून घ्या अजून एकदा भाजी अशी. भाजी आता आपली तयार होत आहे.
आपण आता गॅस बंद करून घ्यायचं. राजगिरा भाजी बनवून तयार झालेली आहे. संगीता किचन बघण्यासाठी आपला धन्यवाद.